ऐका रे बाबा.
आमच्याकडे त्याला थोडं आमच्या आमदारला
अरे नाही ऐका.
अरे मध्ये पण काय नाही लागायचं.
माझे भाऊ सर्व आहे. तुमच्या डोक्यातलं हे जुन्नरचा आमदार, आमदारचा आमदार, ते आता थोडं एक मिनिट ऐका. परिस्थिती अतिशय गंभीर आहे. हे ऐकत आता हो हो दादा.
ऐका ना जरा.
बघा, तुमच्या सर्वांची हुशारी, तुमची सर्वांची एकजुटच शासनाला इथे यायला भाग पाडणार आहे. इथे यायला लगेच कधी म्हणजे काय, लगेच येणार. पण काय माहिती आहे हुशारी कशी? ऐका, मी आलो कशासाठी? बिबट हा विषय मी माझ्या खूप लोक उचलले माझ्या हातात हॉस्पिटलाइज केली आहे.
तूच लय बोलत सारखं.
त्यांचं अंतःकरण जे आम्ही रक्तभांबा झालेलं पाहिलं ना प्रत्येक कुटुंबाचं, आम्हाला हे काय आज नवीन बातमी असेल काही भाग नाही. 3 आठवड्यामध्ये 3 घटना घडल्या आपल्या भागामध्ये आणि हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे, गंभीर विषय आहे. या गंभीर विषयासाठी आपण सगळे एकत्र आलेले आहे. 2 मिनिटं तुम्ही विसरून जावा का हे खासदार आहे, मी आमदार आहे. 2 मिनिटं विसरून जा सगळे. आपली दिशा गडबडायला नको. आता आता आपण योग्य ठिकाणी योग्य वेळेला आलेलो आहोत. 3 वर्षाचं भांडण चालू आहे, परंतु त्याला स्वरूप भेटत नव्हतं. आम्ही सुद्धा दम काढला, आज होईल, उद्या होईल, परवा होईल, नंतर होईल. अनेक लोकांचे शब्द आले, अनेक लोकांनी आम्हाला समजून सांगितलं, अनेक उपाययोजना केला, करायचा प्रयत्न केला, पण त्याच्यातून हे काही कुठलीही गोष्ट ही त्या ठिकाणी संपायला मागत नाही. आणि म्हणून आजचा दिवस जो उजाडला आहे तो दिवस तुम्ही हातातून घालवायचा नाही. मेहरबानी करून माझी विनंती अशी आहे, काय होतं राजकीय आपण बोलणार आहोत, राजकारणाला वेगळे व्यासपीठ आहे, राजकारणाला वेगळे मैदान आहे. आज हे व्यासपीठ फार वेगळं आहे. आज आपण इथं बसलोय, कदाचित या 3 तालुक्यामध्ये एखादा बिबट्या कुणाच्या तरी नजर ठेवला असेल तर पटकन त्याच्या नरडीचा घोट पण गेला. आपण इथं बसलो, आज ही बाब आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, माझी आपल्या सर्वांना हात जोडून, आपण जे म्हणतात ना कलेक्टर आलं पाहिजे, पालकमंत्री आले पाहिजे, वनमंत्री आले पाहिजे, मला असं वाटतं की ह्या खात्याला, डिपार्टमेंटला एक स्वतंत्र मंत्री दिले राज्याने, दिलेत का? ते आहे जबाबदार आणि त्यांच्या बरोबर आहेत पालकमंत्री जबाबदार. हे दोघा माणसं आल्याशिवाय आम्ही ह्या रस्त्यातून उठणार नाही, ही आमची नैतिक जबाबदारी.
ते आता खाली काय चाललंय वर काय हे बाकीच्या भानगडी सोडून द्या तुम्ही सर्व. कलेक्टरला आपण जर दिला पाहिजे की आम्हाला दोन्ही माणसं खाली पाहिजे, उपाययोजना तर व्हायला पाहिजे. उपाययोजना जोपर्यंत गंभीर होत नाही आणि शासन जोपर्यंत हा निर्णय करत नाही तोपर्यंत काय झालं, मी सुद्धा खूप पाहिलं, इन करून येतात, खाकीवरती घालतात, आम्हाला सॅल्यूट मारतात, म्हणतात साहेब आता पुढच्या आठवड्यात बघा बंदोबस्त झालेला असेल, पुढच्या आठवड्यात बघा तुम्हाला सांगतो आम्ही त्याला इंजेक्शन मारून त्याला बेशुद्ध करून आम्ही त्याला घेऊन जातो बघा. हे सगळं आम्ही पाहत आलेलो आहोत. यांनी सुद्धा अनेक वेळेला वरती विषय मांडलेले आहेत पोलीस साहेबांनी. आम्ही काय प्रतिनिधी आहोत, आम्हाला खरोखर ही परिस्थिती कळते की तर काय वस्तुस्थिती आहे. आता आपल्याला हा टेम्पो टिकवावा लागणार आहे. आपण जर का ही मूठ थोडी जरी सैल केली आणि आवाज बोलून सोडून द्या, बघा याचा न्याय निवाडा होत असतो. आयुष्यामध्ये चढ उतार आपण सर्वांनी पाहिले, आपल्या वाढवण्यांनी पाहिले, आपल्या पिढ्यांनी पाहिले. आज हे कुठल्याही मुलाचे नाव घेऊन कुणाला मोठं करायचा तुम्ही बिलकुलही प्रयत्न करू नका. हे व्यासपीठ शेतकऱ्यांचं आहे, हे आजचं व्यासपीठ आपत्कालीन व्यवस्थेचं आहे. आपल्याला गंभीर इशारा द्यावा लागेल की राज्याच्या वनमंत्र्यांनी 2.5-3 तासात येऊ शकत नाही. किती वेळा?
3 तास.
ऐका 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 ना, ऐका काय जरा.
3 तास, 3 तास
हेलिकॉप्टरने येतील किंवा गाडी पुढं मागे गाडी लावून सुद्धा ऐका ना, पुढे मागे ऐका ना. अहो हेलिकॉप्टरने येऊ द्या, रॉकेटने ऐका हो, तुम्हाला काय इंटरेस्ट कशाने येऊ द्या, अहो ते कशाने येऊ द्या, तुम्हाला आम्हाला काय इंटरेस्ट त्याच्यात? अहो मी होतो तो घोडा बसून येऊ द्या का गाढवा बसून येऊ द्या, काय इंटरेस्ट आहे तुम्हाला? आमचं म्हणणं आहे की आमची मनाची तयारी झालेली आहे. आमच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये हा काहीतरी बोलतो वेळ काय म्हणजे तुम्ही हे नासू केले आपल्या आयुष्यात या सगळ्यांचं.
गांभीर्य ठेवा रे गोष्टी.
मेहरबानी करा, गांभीर्य ठेवा, तुझ्या पाया पडतो, चप्पल काय डोकं ठेवतो तुझ्या पायावर. आणि मेहरबानी करून या तालुक्यात मी नवीन नाहीये, या तालुका माझा आजोळ आहे, मला माहिती आहे काय होते काय नाही होत. मेहरबानी करा जरा. त्या माणसाने आंदोलनाचा पवित्रा घेतला, याही माणसाने पवित्र आंदोलन घेतलं, यांनी घेतलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. आपण सगळे मंडळी आपल्याला कुठल्याही परिस्थितीत मी कलेक्टरशी आता आम्ही दोघे बोलणार आहेत, ते खासदार आहेत विद्यमान, मी आमदार आहे विद्यमान, आम्ही दोघंही बोलणार आहोत. आणि आम्ही सांगणार आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण पालकमंत्री सकाळी किती वाजता त्यांचे काम चालू करतात?
5.
ऐका जरा, वन बाय वन बोलू आपण, तर चांगला बोलू जरा, इमानदारी काम, इमानदारी काम. उगाच वाकडं तिकडं चालायचं, काही लोक घुसले का याच्यामध्ये?
होती सकाळी सकाळी.
ते जर गेले असतील तर तुम्ही का असावं हे बाबा, ते जर गेले मग तुम्ही कशाला असावं? ज्या लोकांना असं तसं करायचं ते गेले ना, मग तुम्ही तर आपल्या बरोबर काम करायचं ना शेतकऱ्याबरोबर आपल्याला.
गेले गेले.
मग माझं असं म्हणणं आहे, अजित दादाचं काम किती वाजता चालू होतं सकाळी? 6 वाजता. 6 वाजता ज्यावेळेला अधिकारी सगळे अलर्ट असतात, मला असं वाटतं त्यांनी स्वतः कलेक्टरला गाडीवर टाकून आज सकाळी जर 6 वाजता आले असले तर महाराष्ट्राच्या राज्याच्या शेतकऱ्यांनी त्यांचं कौतुक केलं असतं. आपण जरा थांबरे बाबा, पाया पडलं तर
तोंड आणायला लागेल कोण बोलायचं.
ऐका, माझी विनंती आहे पुन्हा, मी आपल्या सांगतो, टिंगलेली हा विषय सोडवायचा प्रयत्न करू नका. आपले टिंगल होणार आयुष्याची पुन्हा परत माणसं जमणार नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे याला खूप गांभीर्याचं स्वरूप आलं पाहिजे. आणि काल तुम्ही लोकांनी तो चक्का जाम केला, त्याचं उत्तर असं आलं, कमीत कमी त्याला मुच्छित करा, पकडा, काय तर त्याला गोळी घाला, ही ऑर्डर काय कमी नाही, किंवा ते तुमचं श्रेय 7 तास चक्का जाम केल्यामुळे लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे आपण जरा थोडस एक दोन दिवस आयुष्याचा मरण डोळ्यासमोर ठेवण्यापेक्षा जर एक अख्खा रात्रपर्यंत आपण बसून राहिलो, त्यांना आपण जर फोन लावून सांगितलं तर आम्ही दोघे बोलू की साहेब आम्हाला इथं कुठल्याही परिस्थितीत पालकमंत्री पाहिजे. त्यांना येऊ द्या ना आपल्यामध्ये, ते आपलेच आहेत ना. नाही, जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्या सर्वांचे आहेत ना. जिल्ह्याचा विषय लोकांना कळून टाका, आपले पालकमंत्री कोण आहेत, आले पाहिजे ना आपल्यामध्ये. सुरेश भाऊ, आणि संबंध कुणाचे किती चांगले आहेत हा महत्वाचा विषय नाही. विषयाला कोण उत्तर देईल, विषयाची जबाबदारी कुणाची, पालक म्हणून विषयाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे पहिल्यांदा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या राज्याचे कॅबिनेटचे असलेले वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, आता गणेशजी नाईक साहेबांच्या आम्ही अंगा खांद्यावर खेळलो मी, पण याचा अर्थ मी त्यांच्या बाजून नाही जाणार बाबा. मी ह्या मातीमध्ये स्वतःला आणि 10 वेळेला ही आमदारकी ओवाळून टाकलेल्या महाराष्ट्र सरकारच्या समोर तुमच्या बरोबर मी काम करणार आहे हे सांगायला आम्ही उभे आहोत. टिंगल होता कामा नये. आपण सर्वांनी सिरियस व्हा. आणि त्यासाठी स्पर्धा करता बायको बोलायची, हे काय म्हणणार, 2 दिवसाचा रिले हा विषय गंभीर आहे. आपण बायको बोलायची जास्त प्रयत्न करू नका, आपल्याला काय भासवायचा प्रयत्न करू नका. विषयाशी बोला, सुसंवाद बोला, सुसंगत बोला. आणि आपल्याला हा टेम्पो टिकवायचा आहे. आपला हा सगळा असलेला आताचा हा हे सगळं पाहून अजून जे घराघरामध्ये बसलेले लोक आहेत ना, ती सगळे इकडे अजून 10-15 हजार संख्येने इकडे आले पाहिजे. 40-50 हजार लोक इथं उभे राहिलं पाहिजे.
जास्त लोक आली पाहिजे. हा सगळ्यांचा विषय आहे. हा काही ठराविक त्या भागात घटना घडली का म्हणून तेवढा विषय नाही. हा हा विषय संपूर्ण जुन्नर, आंबेगाव आणि शिरूरचा आहे. त्यामुळे ही ताकद वाढत गेली पाहिजे. मला एक सांगा, शेतकरी ज्यावेळेला शेतामध्ये जातो स्वतःच अवजारे ठेवून, त्यावेळेला तो इतका असुरक्षित झालेला आहे. शासन असं म्हणतंय की तुम्ही पिंजरा लावून, पिंजरा लावून आतमध्ये बसा आणि बिबट्याला तुमच्या अंगणात जाऊ द्या. मला सांगा, हे हास्यास्पद झालं की नाही? आणि तिथे आम्ही त्याच्या जंगलातच जात नाही, आमचं मरण तुम्ही इथं अवघड करून ठेवलंय. त्यामुळे या सगळ्यांचं उत्तर घेण्यासाठी आणि खरं तर राज्याचे मुख्यमंत्री हे पालक आहेत आपल्या सर्वांचे, त्यांच्या कानापर्यंत हा विषय गेलाय. माझं असं म्हणणं आहे, मुख्यमंत्री जर 13 कोटी जनतेचं नेतृत्व करतायत तर त्यांनी सुद्धा हा विषय अतिशय गंभीर घेतला पाहिजे. आणि या बाबतीमध्ये सुमोटो तातडीने तात्काळ सगळी कामं बाजूला ठेवून ही बैठक लावून सेंटर म्हणजे दिल्ली आणि राज्य यांना एकत्र घेऊन हे जबाबदारीचं पाऊल आदरणीय मुख्यमंत्र्यांनी उचललं पाहिजे. हा क्रांतिकारी निर्णय केला पाहिजे. मला काय काय लोक म्हणतात, म्हणून तर दादा अहो तो ट्रायबल वर आहे ना, म्हणून त्याला मारायचं नाही, त्याला उचलायचं नाही. मला एक सांगा, कायदा काय आहे यापेक्षा माणसं मरतायत. मग आपण ज्या खुर्चीवर सगळे सन्मान्य बसलेलो आहोत, या खुर्च्या जनतेने आपल्या कशासाठी दिल्या? जर जनतेच्या विरोधात किंवा माणसाचा जर मृत्यू होत असेल, त्याचा जीव जात असेल आमच्या लेकराबाळाचा, तर कायदा बदलण्यासाठीच आम्ही तुम्हाला दोन्ही सभागृहामध्ये पाठवलेला आहे. हा कायदा तुम्हाला तात्काळ बदलावाच लागेल. ही भूमिका घेऊन आपल्या सर्वांना काम करावं लागेल. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे, इथे कोण डिवाइस आले का? पाटील साहेब, आपण मेसेज द्यावर कलेक्टरला आणि तुमच्या एसपीला सुद्धा की ही लोक आता हटणार नाही आणि आम्ही निर्णय घेतल्याशिवाय मागे जाणार नाही. आम्हाला पालकमंत्री महोदय पाहिजे आणि आम्हाला या राज्याचे पाहिजे.
वनमंत्री
आम्ही अतिशय शांततेने त्यांच्याशी संवाद करू. आम्ही बिलकुल कायदा हातात घेणार नाही. आम्ही त्यांना सन्मानपूर्वक ऐकू, कारण ते आमच्या राज्याचे नेते आहेत. राज्याच्या नेत्यांचा आम्ही सन्मानच करू. हा तालुका आंबेगाव, जुन्नर हे सगळा पुणे जिल्ह्यातला उत्तरेचा भाग अतिशय सुसंस्कृत आहे, चांगला आहे, सज्ञान आहे. आमचा सगळा शेतकरी इथं ग्रॅज्युएट झालेला आहे, अतिशय उच्च शिक्षित मुले आहेत आमचे. त्यामुळे माझी विनंती आपल्याला आहे, आपण लगेच निरोप द्या. आम्ही सुद्धा आता आम्ही खाली बसून कलेक्टरशी बोलणं करतो. आम्हाला इथे पालकमंत्री हवेत आणि आम्हाला इथे कुठल्या प्रश्नामध्ये वनमंत्री पाहिजे. इथं आमच्याशी मिटिंग केली पाहिजे आणि 24 तासाच्या आतमध्ये आम्हाला बिबट मुक्त करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला पाहिजे, एवढा विषय आपल्या समोर ठेवतो. अधिक काय बोलत नाही. बोलताना आपल्याला बस म्हटलं असेल, चुकून एखादा शब्द बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. जय शिवराय.
आता कोणाला माईक देऊ नका.
माईक मध्ये कोणी बोलायचं नाही.
सगळ्यांनी आता शांत बसायचं.